नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 8 जानेवारी 2024ला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजारपेठेमध्ये आहे. चिमूर बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 1056 क्विंटल, कमीत कमी दर 6950, जास्तीत जास्त दर 7001 आणि सर्वसाधारण दर 6961 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती, जात लोकल, आवक 31 क्विंटल, कमीत कमी दर 6949, जास्तीत जास्त दर 6949 आणि सर्वसाधारण दर 6949 रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती, जात लोकल, आवक 698 क्विंटल, कमीत कमी दर 6730, जास्तीत जास्त दर 6970 आणि सर्वसाधारण दर 6830 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 456 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 231 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 6750 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. सिरोंचा बाजार समिती, जात लोकल, आवक 582 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. सिंदी सेलू बाजार समिती, जात लांब स्टेपल, आवक 1010 क्विंटल, कमीत कमी दर 6550, जास्तीत जास्त दर 7070 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 8 जानेवारी 2024ला कापसाला मिळालेले कमीत कमी दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. समुद्रपूर बाजार समिती, जात लोकल, आवक 2489 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती, जात लोकल, आवक 644 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7010 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. पुलगाव बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 6850 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7151 आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती, जात लांब स्टेपल, आवक 438 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 9810 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7195 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. नेर परसोपंत बाजार समिती, जात लोकल, आवक 51 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात.
मित्रांनो, आज दिनांक 8 जानेवारी 2024ला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक 9810 क्विंटल, पुलगाव बाजार समिती आवक 6850 क्विंटल, समुद्रपूर बाजार समिती आवक 2489 क्विंटल, चिमूर बाजार समिती आवक 1056 क्विंटल आणि सिंधी सेलू बाजार समिती आवक 1010 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 5 जानेवारी 2024ला एकूण आवक होती 65,694 क्विंटल आणि आज दिनांक 8 जानेवारी 2024ला एकूण आवक आहे 24,346 क्विंटल, म्हणजे एकूण 41,348 क्विंटलनी आवक आपल्याला आज रोजी कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 5 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7135 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 8 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 6961 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 174 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.